जगाट सोन की किमत खूब जास्त है पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीक त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते की बेल घेणे अंकारी आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचा मोठं नुकसान झालं हातात अंडाशी आलेला घास हिरवल्यानं नैराश्यातून शेतकरी आत्महत्याच्या दिशाने निघाले कष्टानं पिकवलेले शेत आडवे झाले पाहून

नव्याना सुरुवात करून या धरतीतून परत सोनं उगवतील तेव्हा स्वतःला बळीराजा म्हणवतील